एम एन टीच्या विशेष मुलाखत या कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा करत आहोत. विषय सोशल मीडियाच्या संदर्भात आहे. सोशल मीडियाचा वापर ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे त्या प्रमाणात होत नाही, जी अपेक्षा करण्यात आली आणखी काही मुद्दे समोर येतात आणि त्यामुळे प्रश्न पडतो. आणि अशा वेळेला जे लोक ज्या सोशल मीडियाचा योग्य वापर करतात, खरंच हा सोशल मीडिया त्या राजकीय शक्तीसमोर तर धरू पाहणार का? कारण आपण बघतोय की राजकीय व्यवस्थेवर नियंत्रण ठेवायचं असेल मीडियाची भूमिका महत्वाची असते आणि ती भूमिका सातत्याने जर बदलत असेल, सोशल मीडिया केवळ आणि केवळ एक समाजाउपयोगी साधन म्हणून वापरलं जात नसेल, तिकडे राजकीय शक्तीसमोर तो आवाज उठवत नसेल तर त्याचा उपयोग काय? असाच विषय घेऊन आज आपण चर्चा करणार आहोत. आणि आपल्यासोबत सम्यक विचार Mohan More सर जोडलेले आहेत, एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. तर खूप खूप धन्यवाद. आजच्या या विषयाच्या अनुषंगाने आमच्या प्रेक्षकांना काय माहिती?
सर, सर्वप्रथम एम एन टीचे मी या ठिकाणी विशेष अभिनंदन करतो, आभार मानतो की आज जो विषय दिला आहे त्या विषयाच्या अनुषंगानं एम एन टी सातत्याने आवाज उठवते आहे. आणि म्हणून आपण जेव्हा कुठेतरी म्हणतो की पत्रकारिता ही आज पहिलेसारखी राहिलेली नाही, पण एम एन टी सारखे जे अजूनही काही वाहिन्या आहेत त्या अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत. त्याच्यामुळे या ठिकाणी प्रथम एम एन टीचं ऋण व्यक्त करणं मी या ठिकाणी माझं कर्तव्य समजतो आणि आजच्या विषयाला सुरुवात करतो. विषय अतिशय सुंदर आहे आणि तो योग्य वेळी घेतलेला विषय या ठिकाणी आहे आज, असं मला वाटतं की आपली जी भारताची राज्यघटना आहे, जे संविधान आहे, त्या संविधानाच्या उद्देशिकेमध्येच आपण असं म्हटलेलं आहे की आम्ही भारताचे लोक, पण म्हटलेलं आहे की आम्ही भारताचे लोक म्हणतोय आणि भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याचा नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक विचार निर्धार करून आमच्या संविधान सभेत दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पित करीत आहोत. याच्यात म्हटलेलं आहे की स्वतः प्रत आपण अर्पित करीत आहोत. आणि याच्यात एक महत्वाचा शब्द जो आहे, जो आजच्या विषयाच्या अनुषंगाने आहे, तो अभिव्यक्ती स्वातंत्र्य. तर आजच्या विषयाच्या अनुषंगाने मला असं म्हणायचं आहे की हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे हे कुठेतरी दडपलं जात आहे. मला याच्यात मध्ये एक गोष्ट लक्षात येते की पत्रकार घाबरला आहे की त्याला घाबरवलं जात आहे. कारण हे मी एवढ्यासाठी जाणीवपूर्वक म्हणतो, मी गेल्या तीस पस्तीस वर्षापासून पत्रकारिता करतो आहे, मी अनेक स्थित्यंतर पत्रकारितेमधले बघितले आहे, तरी मी म्हणतोय की पत्रकार घाबरतो आहे की घाबरवला जातो आहे. कारण काय होती, स्वातंत्र्यापूर्वीची जी पत्रकारिता होती त्या स्वातंत्र्यापूर्वीच्या पत्रकारितेने देखील इंग्रजांना घाम फोडून काढला होता आणि त्यांनी भारताला स्वतंत्र स्वातंत्र्य देण्यासाठी इंग्रजांना प्रवृत्त केलं होतं. इंग्रजांनी असंच आपल्याला भारताला स्वातंत्र्य दिलेलं नाहीये, त्यांनी त्याला प्रवृत्त केलेलं होतं. आणि म्हणून मीडियाचा प्रभाव किती असतो, हा मीडियाचा प्रभाव हा म्हणजे त्यासाठीच आपल्याला मीडियाला लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हटलं जातं. मीडियाचा प्रभाव हा सगळ्यांवर फार मोठ्या प्रचंड प्रमाणात असतो आणि मीडियाचं ऐकावंच लागतं. मग हे सगळं जर खरं असेल तर मग आजचा मीडिया शांत का बसलाय? हा एक मोठा प्रश्न आहे. आजचा मीडिया शांत बसलाय की शांत बसवला गेलेला आहे, हा दुसरा प्रश्न आहे. आज एखादी घटना दाबायची असेल तर त्या घटनेला दुसरी अँटी एखादी घटना उभी केली जाते आणि त्या घटनेचा उहापोह केला जातो आणि त्या घटनेचं एवढं अवडंबर केलं जातं की जुनी जी महत्वाची जो विषय चर्चेत घ्यायचा असतो तो विषय त्या ठिकाणी अं निवृत्त होऊन जातो. थोडक्यात आत्ताच म्हणायचं तर आता आपल्याला विधानसभेच्या निवडणुका झाल्या. विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर अगोदरचे जे कौल बघितले आपण तर ते सर्व कौल हे आजच्या सत्ताधीशांच्या विरोधात होते, फार मोठ्या प्रमाणात विरोधात होते. आणि निवडणुकीचा निकाल आला. निवडणुकीचा निकाल आल्यानंतर काय झालं, चित्र काय आलं, अतिशय वेगळं चित्र या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालेलं आहे.
मग हे का असं का होतंय याचा कोणी अभ्यास करणार आहे का? कारण जे लोक निवडणुकीला पडून गेले त्यानंतर त्या लोकांना ईव्हीएम दिसतंय, याच्या अगोदर त्यांनी त्याचा अभ्यास केला नव्हता का? हा एक मोठा प्रश्न आहे. आता त्या ईव्हीएमचा मुद्दा दाबून टाकण्यासाठी बीड उभं केलं गेलं आपल्यासमोर. आपण बीडच्या प्रकरणाला पाठीशी घालत नाही, त्यांना आपण समर्थन करत नाही, पण हे प्रकरण उभं केलं, हे कशासाठी उभं केलंय? हे बीडचं प्रकरण एवढ्यासाठी उभं केलेलं आहे की तुम्ही जो संविधानाच्या तुम्ही जो निवडणुकीच्या बाबतीत ईव्हीएमच्या बाबतीत ओरड करत आहात ती ओरड तुमची शांत झाली पाहिजे. त्याच्या अगोदर एक प्रकरण झालं, त्याच्या अगोदर आपले गृहमंत्री त्यांचं एक वक्तव्य आहे आणि त्या वक्तव्यावर सगळ्या सेक्युलर लोकांनी रान उठवलं होतं, आंबेडकर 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 क्या करते हो, आणि पुढे अजून ते बोलले होते, इससे भगवान का नाम लेते तो भगवान प्रसन्न हो जाता. आणि हे प्रकरण हे अभिव्यक्ती स्वातंत्र्याला घातक आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य दाबण्याचा हा एक प्रकार आहे. मात्र तेही प्रकरण दाबून टाकण्यासाठी प्रयत्न या ठिकाणी केले गेले. मग हे जे प्रयत्न केले जात आहेत, दाबून टाकलं जात आहे, तुम्हाला बोलू दिलं जात नाही आहे. आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये काय अर्थ काय अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा, की आपल्याला जो विचार आहे तो विचार प्रगट करायचा आहे. इथं अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे दाबलं जात आहे ना, मग त्याला जबाबदार कोण आहे याचाही आपल्याला अभ्यास या ठिकाणी होणं अतिशय गरजेचं आहे. जोपर्यंत आपण अभ्यास करत नाही तोपर्यंत आपल्याला या ठिकाणी फार काही बोलता येणार नाही. एका अभ्यासकाने एक सुंदर म्हटलं होतं, अकबर पहिले छपकर बिके जाते थे, अखबार पहिले छपकर बिके जाते थे, अब अखबार बिककर छपे जाते हैं. म्हणजे हा फार मोठा त्यांनी या ठिकाणी अं, पत्रकारितेला फार मोठा त्यांनी शालजोडा दिलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की अखबार पहिले छपकर बिका करते ते, बरोबर आहे. म्हणजे आज पण तीच परिस्थिती आहे, बदललेली नाहीये, पण विचार बदललेले आहेत. कारण काय झालंय, मोठ्या धनदांडग्यांच्या हातामध्ये पत्रकारिता चालली गेली आहे. जे मोठे राजकीय पक्ष आहेत त्यांनी पत्रकारितेच्या पत्रकारितेचे ते मालक बनले आहेत, चालक बनले आहेत, आणि त्याच्यामुळे त्यांना जे पाहिजे तेच त्या पद्धतीने ते छापून आणतायत. आणि मग तुमचे आमचे सर्वसामान्यांचे विचार ते तुमचे आमचे सर्वसामान्यांचे विचार या ठिकाणी दाबले जात आहेत.
सर सर
म्हणजे मणिपूर, हा सर,
हे मला हे पण आपल्याकडून जाणून घ्यायचं आहे की हा जो प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया निश्चितच त्या ब्राह्मणी आणि भांडवली व्यवस्थेच्या बाजूने आहे. प्रश्न हा आहे की आज जो सोशल मीडिया आहे तुमच्या हातात महत्वाचं हत्यार आहे, ते पण हा त्याच्याबद्दल आपण
हो हो सोशल मीडियावर पण जे आज काही जे काही दाखवलं जातं, समजा आता मी एखादी पोस्ट, एखादी घटना घडलेली आहे, समजा मणिपूरची घटना घडलेली आहे, त्या मणिपूरच्या घटनेच्या संबंधात मी जर काही आवाज उठवण्याचा प्रयत्न केला गेला तर माझा आवाज त्या ठिकाणी दाबला जातो. आज रवीश कुमारचे काय हाल करून टाकलेले आहेत मोठ्या मोठ्या पत्रकारांचे, जे यांच्या विरोधात बोलतायत, भांडवलशाही भांडवलवाद्यांच्या विरोधात बोलतायत, मनुवाद्यांच्या विरोधात बोलतायत, त्यांचे आज काय हाल करून टाकलेले आहेत. म्हणजे त्या लोकांना स्वतंत्रपणे श्वास घेऊ दिला जात नाहीये. मग अशा ठिकाणी आम्ही कसं जगायचं आणि किती दिवस यांचे आपण गुलाम बनून जायचं याचा देखील विचार केला गेला पाहिजे. आणि यासाठी एकाचं काम नाहीये, यासाठी सर्व समाजाने जागृत झालं पाहिजे. इथं कुठल्या जातीचा, धर्माचा, पंथाचा प्रश्न येत नाही. इथं सर्वांनी मिळून एकत्रित येऊन हे काम केलं पाहिजे. या भांडवलशाहीवाद्यांच्या विरोधात, या मनुवाद्यांच्या विरोधात आपल्याला लढा देणं गरजेचं आहे. नाहीतर उद्याची येणारी पिढी ही आम्हाला जाब विचारणार आहे की तुम्ही आमच्यासाठी काय केलं. उद्याच्या येणाऱ्या पिढीला सांगावं लागणार आहे की बाबा रे, यांना बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, यांना महात्मा फुले म्हणतात, यांना सावित्रीबाई फुले म्हणतात, आणि नेमकं आम्ही याच्याच विरोधात आज गप्प बसलेलो आहोत, याच्या बाजूच गप्प बसलेलो आहोत. आता काल परवाच्याला एक पुतळा, बाबासाहेबांच्या पुतळ्यावर घणाघात करणारा एक व्यक्ती दाखवला गेला. त्यामुळे मध्य प्रदेश, त्यामुळे पंजाबमध्ये त्या माणसाला पकडलं गेलं आणि शेवटी याच्यातून काय झालं, तो माणूस अनुसूचित जातीचा होता असं त्याला लेबल लावलं गेलं. त्याची जात कुणी बघायला गेलं होतं का? त्या कृत्याला विरोध केला होता. म्हणून हा प्रकार जास्त मीडियामध्ये येऊ नये म्हणून मीडियाचं तोंड दाबण्यासाठी हा हा एक कृत्य अनुसूचित जातीच्या व्यक्तीने केलं आहे हे असं सांगितलं गेलं. याच्या उपर दुसरा प्रकार काय करतात, असं काही घटना घडली की सांगतात तो वेळ तो तो व्यक्ती वेडा आहे. म्हणजे वेडा ठरवणं, त्याच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणं, त्या व्यक्तीला अनुसूचित जातीचा का जमातीचा का ओबीसी समाजाचा आहे की मायनॉरिटीचा आहे हे ठरवणं हे देखील काम आता हे सत्तेत बसलेले लोक सत्तेच्या गुरमीत करायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे खऱ्याचं खरं आणि खोट्याचं खोटं हे झालं पाहिजे. ते एकट्या दुकट्याचं काम नाहीये. त्यासाठी आम्हा तुम्हाला सर्वांना एकत्र बसावं लागेल, विचार करावा लागेल. आणि आज जर नाही झालं हे काम आमच्या हातून तर आम्ही स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. आणि म्हणून यासाठी आम्ही सर्वांनी एकत्र येणं ही काळाची गरज आहे. आता बीडच्या प्रकरणामुळे जे काही प्रकार चालू आहे बीडच्या प्रकरणामधला, त्या बीडच्या प्रकरणाला आपण पहिलेच सांगितलं की पाठीशी घालत नाहीये.
पण मग बीडच्या प्रकरणामध्ये आपण ज्या ठिकाणी सगळीकडे नियम लावतो, मग बीडच्या प्रकरणामधले नियम कुठे गेले होते? सत्ता तुमचीच आहे ना. तीस तीस वर्ष जर तुम्ही एका पदावर तो मनुष्य बसत असेल, तिथंच रिटायर होत असेल, सेवानिवृत्त होत असेल, मग त्याचाही देखील कुठेतरी विचार झाला पाहिजे. या प्रकरण असं का झालं? आणि आपण जे म्हणतो आता जे सत्तेत बसलेले आहेत हे आजच्या आजच बसलेले आहेत का? नाहीयेत. यांचा सुद्धा सुरुवातीला फक्त एकच खासदार होता, दोन खासदार होते, आज ते सत्तेमध्ये बसलेले आहेत का बरं? मग ते यासाठी आपण पण कुठे चुकत गेलेलो आहोत. त्या ठिकाणी मनुवादी लोक त्यांना कसे जोडले गेले आहेत याच्यासाठी आम्ही प्रयत्न, यासाठी आम्ही पण अभ्यास केला पाहिजे. हे लोक सत्तेपर्यंत आले कसे? लगेचच्या लगेच तर नाही आले ना, एका दिवसात नाही आले ना, त्याचाही आम्ही कुठेतरी विचार केला पाहिजे.
बहुजन मीडिया ही मोठ्या प्रमाणात सक्रिय आहे, त्यांच्यामध्ये आपसी समन्वय नाही जाणवत, तुमचं काय मत आहे?
बरोबर आहे सर तुमचं म्हणणं. बहुजन मीडिया जो आहे हा अजूनही एकत्र येत नाहीये. मी साधं धुळ्याचं उदाहरण देतो तुम्हाला. आमच्या धुळ्याच्या मराठी पत्रकार संघामध्ये पण दोन गट आहेत आणि त्याच्यानंतर अजून बरेच पत्रकार संघ उभे राहिलेले आहेत. माझं काय म्हणणं आहे की पत्रकार हा लोकशाहीचा जेव्हा आम्ही चौथा स्तंभ मानतो तेव्हा या पत्रकारितेमध्ये जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मीडिया हा बहुजनांचा आहे. ऐंशी टक्के मीडिया जवळपास बहुजनांचा आहे. मग ऐंशी टक्के लोक जर वेगवेगळ्या दिशेला तोंड करून बसले तर ते त्यांच्याकडनं कुठलंच काम होणार नाही. म्हणून सगळ्यात पहिले मी म्हणतो, पहिलेही म्हटलं की सगळ्यात पहिले सगळ्यांनी एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे. बहुजन मीडियाचे जे काही पत्रकार आहेत, पत्रकार पत्रकारची जी काही आहे, पत्रकारिता जी काही आहे, त्यांनी ती पत्रकारिता अं स्वातंत्र्यापूर्वीची पत्रकारिता देखील त्यांनी अभ्यासली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची, महात्मा फुलेंची पत्रकारिता त्यांनी अभ्यासली पाहिजे. त्यांनी फक्त आत्ताची पत्रकारिता अभ्यासून चालणार नाही. आत्ताची जी पत्रकारिता होती आहे ही आत्ताची पत्रकारिता ही मॅनेज पत्रकारिता होती आहे. आणि असे काही थोडेफार लोक आहेत जे एम एन टी सारखे आहेत किंवा आमच्यासारखे आहेत, जी आम्ही बोंबलतो त्यांच्या विरोधात, त्यांच्या विरोधात आम्ही ओरडतो.
सर
पण काय होतंय, आम्ही मोठ्या प्रमाणावर आम्ही एकाकी पडतोय, ते एकाकी पडू नये म्हणून सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे.
सर जेव्हा आम्ही या पत्रकारांसोबत चर्चा करतो तेव्हा ते त्यांचं मत असते की आम्ही आमच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे, त्यामुळे आम्ही तिथे एक जॉब म्हणून त्या भूमिकेकडे बघतोय.
बोला सर.
जेव्हा आम्ही सामाजिक बांधिलकीचा विचार करतो तिथे आम्हाला काही थारा मिळत नाही. तुमचं याविषयीचं काय मत आहे?
सर, पोट पाणी प्रत्येकाला आहे.
मी म्हणत नाही की तुम्ही पोटा पाण्याला सोडा, पण किती घ्यायचं किती करायचं याला पण काहीतरी कुठेतरी लिमिट असतं. तुम्हाला तुमच्या कुटुंबाला तुमच्या कुटुंबाचा चरितार्थ चालेल इथपर्यंत तुम्ही अं, बघितलं तर ठीक आहे, पण हे करताना देखील तुम्ही समाजाचा देखील विचार केला गेला पाहिजे. मग आता आपण आता आता जर असं कोणी म्हणत असेल की याच्यावर आमचा व्यवसाय आहे, याच्यावर आमचं पोट चालतं, पोटा पाण्याचा व्यवसाय आहे, मग स्वातंत्र्यापूर्वीच्या पत्रकारांनी काही हा विचार केला का? त्यांना एक करायचं होतं की पत्रकाराचं पहिलं काम आहे की समाज सजग करणे. जर समाज सजग तुम्हाला करता येत नसेल तर तुम्ही तुमच्या जॉब पासून दूर राहा. मी स्पष्टपणे सांगेल, तुमच्याकडनं होत नसेल ना तर सोडून द्या. तुम्ही प्रत्येक प्रत्येक गोष्टीचा पैसाच बघत असाल तर त्याला अर्थ नाहीये. आमची जबाबदारी काय? आमची जबाबदारी देखील आम्ही पार पाडली पाहिजे. पैसा आहे, पैसा लागतो, पैसा मिळेल पण तुम्हाला, त्यासारखी नैतिकता आपली असली पाहिजे. कुणाकडे पैसा मागायला जायची गरज नाही, त्यांनी स्वतःहून तुम्हाला पैसा द्यायला तुमच्यापर्यंत आलं पाहिजे. नैतिकता जपली पाहिजे. आज पण काही काही वृत्तपत्रामध्ये असे लो असे ब्लॉग लिहिले जातात की त्या आर्टिकलचा, त्या अग्रलेखाचा, त्या लेखाचा एक एक लाख रुपये देखील मोबदला दिला जातो. मग तुमच्यामध्ये किती पोटेन्शियल आहे, तुम्ही तुमच्यातलं पोटेन्शियल या ठिकाणी जपलं पाहिजे. तुम्ही अभ्यास केला पाहिजे, तुम्ही वाचलं पाहिजे. केवळ नुसतं वरच्यावर पत्रकारिता करून दोन पैसे मिळवणं ही पत्रकारिता मी म्हणत नाही. तुम्ही त्यासाठी काहीतरी दिलं पाहिजे. स्वातंत्र्यापूर्वीच्या सगळे जे काही पत्रकार होऊन गेले ती स्वातंत्र्यापूर्वीची पत्रकारिता अभ्यासली पाहिजे. त्यांनी काय आपल्यासाठी स्वातंत्र्यासाठी त्यांनी काय योगदान दिलं ते अभ्यासलं पाहिजे. आम्हाला तर काय एवढे दिवस आम्हाला दिवस चांगले जाता, उलट आम्ही तर थोडी प्रामाणिकपणे प्रामाणिकता ठेवली पाहिजे ना.
सर, असंही त्यांचं मत आहे की भांडवली या व्यवस्थेत पत्रकारिता त्यांची बट्टी बनलेली आहे. प्रश्न हा आहे की आपली जर अशी पर्यायी व्यवस्थाच नाही तर त्यांचं म्हणणं आहे की मग आमची जर तुम्ही तशी व्यवस्था कराल तर आम्ही तुमच्याकडे काम करू किंवा एकत्र काम करू. या हा इथे खर्चाचा भाग आहे. आमचे दैनिक चालत नाही याची कारण आहेत. आम्हाला कागद मिळत नाही, आमची ती व्यवस्था नाही आहे आणि आमच्यातला जो भांडवलदार आहे किंवा आमच्यातला जो थोडा व्यावसायिक आहे तो हे काम करण्यासाठी धजावत नाहीये, त्याला धोके वाटतात.
सर मला असं म्हणणं आहे की कागद मिळत नाही वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत ना, यावर काही माझा विश्वास नाहीये. मी सांगतो तुम्हाला, कारण सगळ्या गोष्टी अवेलेबल होत आहेत. कागद मिळत नाही असं कोण म्हणतंय? कागदही मिळतोय, शाई मिळते तुम्हाला, तुमच्या लेबर लोकांचे पगारही तुमचे निघतायत. पण मी पूर्वी पूर्वी पण म्हणतो आणि आताही पुन्हा तेच म्हणतोय की तुम्ही काय छापतात, तुम्ही तुमच्या न्यूजवर काय बातम्या देतात, तुम्ही तुमच्या न्यूजवर कोणाची चर्चा घडवून आणतात.
हे जर तुम्ही प्रॉपर केलं ना तर ऑटोमॅटिक पैसा तुमच्याकडे येईल, तुम्हाला कोणाकडे मागायला जायची गरज पडणार नाही. पण आजकालच्या आपण ज्या चर्चा पण बघतो मीडियावर चालतात त्या त्या चर्चेसाठी बोलवले जाणारे लोक देखील ते जरी सेक्युलर असले तरी ते सेक्युलर त्यांची बाजू पूर्णपणे सेक्युलर पद्धतीने मांडत नाहीत, असा माझा त्यांच्यावर आरोप आहे. ते देखील कुठे नाही यांचीच री ओढताना दिसून येतात. रवीश कुमार कोणाचंच ऐकत नाही, मग रवीश कुमार ऐकत नाही म्हणून रवीश कुमारला त्रास द्यायचा. पण मनुष्य जर खमका राहिला ना, मनुष्य जर कडक राहिला, मनुष्य जर आपल्या मताशी ठाम राहिला तर कोणीही त्याचं काहीही करू शकत नाही, काहीच नाही करू शकत कोणी. फक्त तुम्ही वैचारिक तुमची पातळी ही चांगली असली पाहिजे, तुम्ही अभ्यास केला पाहिजे, तुम्ही वैचारिक लेवल तुमची वाढवली पाहिजे,
जी.
तरच तुम्हाला सगळ्या गोष्टी होतील. नाही तर तुम्ही फक्त वरच्यावर, पुन्हा सांगतो मी, वरच्यावर पत्रकारिता करणार तर तुम्हाला अडचणी येणार.
बरं, तर या सगळ्यांचं कसं संघटित करता येईल आणि या ब्राह्मणी भांडवली पत्रकारितेला कसा पर्याय देता येईल, शेवटचा प्रश्न.
बोला सर. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला कुणाच्याही विरुद्ध आवाज उठवायचा असेल, ब्राह्मणशाहीच्या विरुद्ध असो, मनुवाद्यांच्या विरुद्ध असो, कोणाच्या विरुद्ध असो, आपल्याला जर आवाज उठवायचा असेल त्यासाठी आता काय झालंय, ते आज त्यांच्याकडे भरमसाठ प्रचंड पैसा झालेला आहे, प्रचंड पैसा झालेला आहे. ते लोक आज धनाढ्य झालेले आहेत, ते कोणालाही खरेदी करायची ताकद ठेवतात, पण तरी ते मीडियाला घाबरतात ना, हे तेवढंच खरं आहे. ते अब्जोपती असते तरी ते मीडियाला घाबरतात. मग मीडियाला घाबरतात हे जर खरं आहे, मग तुमचं काम आहे की तुम्ही काय तुमच्या लोकांपुढे पेश होत आहे, समाजापुढे तुम्ही कशा पद्धतीने येत आहे, ते देखील आपल्याला त्याचा अभ्यास होणं देखील गरजेचं आहे. समाजापुढे तुम्ही प्रखरपणे आलं पाहिजे, तुम्ही समाजाची वास्तव समाजापुढे मांडलं पाहिजे की बाबा रे ही अशी गोष्ट आहे, मणिपूरची घटना आहे, मणिपूरच्या घटनेमध्ये एवढ्या त्या इतकं इतकं अपमान इतकं इतकं झालंय, एका पत्रकारिता एका डॉक्टर महिलेवर मुलीवर तिथं अन्याय होतो आहे. आज कुठंच काही बघितलं जात नाही. तीन वर्षाच्या मुलीवर अत्याचार होतोय, सत्तर वर्षाच्या आजीवर अत्याचार होतोय. हे आम्ही ज्या दिवशी प्रकर्षाने मांडू त्या दिवशी कधी पत्रकारिता त्या ठिकाणी आणि मांडणं गरजेचं आहे सर. या जर मांडलं नाही ना तर उद्या ही वेळ पुन्हा येणार नाही. कोण जो काही चुकत असेल ना त्याच्याविरुद्ध या, पण त्यासाठी त्यासाठी सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे, एका छताखाली येणं गरजेचं आहे. आमचा धर्म, आमची जात, आमचा पक्ष, आमचं सगळं काय ही पत्रकारिता आहे. हे जेव्हा आम्ही मनाशी ठाणून घेऊ त्या टायमाला नक्कीच या तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला त्या ठिकाणी नक्की मिळेल.
धन्यवाद सर, आपण या ठिकाणी आलात. एमएनटीच्या वतीने आपले आणि प्रेक्षकांचे पुन्हा एकदा आभार. उद्या परत एका नवीन विषयावर चर्चा करणार आहोत, तोपर्यंत विश्रांती. धन्यवाद. धन्यवाद सर.
धन्यवाद सर. जय भीम.